मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन आहे, हे ठिकाण नक्की कोणतं आहे आणि काय माहिती द्याल आपण?
हो, नमस्कार. अ, मी इनरव्हील क्लब ऑफ तळेगाव दाभाडेची यावर्षीची प्रेसिडेंट आहे रश्मी थोरात. हे जे ठिकाण आहे हे भंडारी हॉस्पिटल आहे आणि या ठिकाणी आज आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. हे रक्तदा रक्तदान शिबिर जे आहे हे गरवारे ब्लड बँक, जी आपले मायमर अ, कॉलेज अ, हॉस्पिटल आहे तिथली आहे. आणि तिथे आता नुकतंच आम्हाला कळलं होतं की अ, ब्लडचं शॉर्टेज आहे बँकेमध्ये आणि त्यांच्याकडून रिक्वेस्ट आली होती आम्हाला की तुम्ही याच्याबद्दल काही काम करू शकाल का? तर येस, डॉक्टर दीपालीनी पटकन होकार दिला ह्या गोष्टीसाठी. आज आपण वॉकेथॉन पण झालेलं आहे आणि त्याचबरोबर मग त्याच अ, हिश- अ, अनुषंगाने तिने सांगितलं की आमच्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या सोयीसुविधा आहेत, तर आपण इथेच पटकन घेऊन टाकूया. आणि आज आपण इथे रक्तदान शिबिराचं पण आयोजन केलेलं आहे आणि आज जे संकलित केलं जाणारं रक्त आहे हे गरवारे अ, ब्लड बँकेतर्फे मायमर कॉलेज अ, हॉस्पिटलमधल्या सगळ्या गरजू अ, रुग्णांना मोफत दिलं जाणार आहे. हे या रक्तदान शिबिराचं वैशिष्ट्य आहे.
बरं, किती ते किती अ, आहे रक्तदान शिबिर? वेळ किती असणार आहे?
रक्तदान शिबिराची वेळ आता सकाळी दहा वाजता सुरू झाला आहे. सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत भंडारी हॉस्पिटल, राव कॉलनी इथे आहे. मी अ, या अ, व्हिडिओतून मी अ, अ, रक्तदान करा असं अ, मी अ, सर्व अ, नागरिकांना तळेगावच्या आवाहन करते आहे. त्याच्यासाठी आम्ही अ, अ, म्हणजे वेगवेगळ्या जाहिराती पण केल्या होत्या, फ्लेक्स पण लावले होते. आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करते आहे की दहा ते दोन या वेळेत भंडारी हॉस्पिटलमध्ये यावं आणि रक्तदान करावं. इथे जेंट्स आणि लेडीज दोन्हीही रक्तदान करू शकतात.
ओके मॅडम, धन्यवाद.